हां.
मणक्याचा आजार होता, मणक्याचा.
मणक्याचा आजार होता. मामाच्या मेंढरात गेल्यावर तुमचा आजार बरा झाला?
बरं नाही, बरं झालाच म्हणा, म्हणजे परत ऑपरेशनच करावं लागलं मला.
हां.
पण मी त्याच्या आशीर्वादाने मी आदमापूरला गेलो होतो.
बर.
परत तिथं जाऊन आलो, परत ते येऊन परत नाही ऑपरेशन केलं 6 महिन्यात, परत मला काय चालताच यायला परत.
बर, हां.
चालायचं येत नाही ना म्हणलं. मग आता म्हणलं आता बाळाच्या आशीर्वादाने मला आता काय आपलं ऑपरेशनच करावं लागेल म्हणलं आता.
हां.
मग गेलो नगरला, ॲडमिट झालो, ऑपरेशन सक्सेस झालं.
हां. हां.
हां.
बर.
परत तिथून झाल्याच्या नंतर एक एक महिन्यानी परत आदमापूरला गेलो, दर्शन घेतलं आणि आलो.
बर. हां.
आता माझं ठीक झालं सगळं.
ठीक झालंय.
हा,
मामाच्या मेंढरात गेल्यानंतर सगळं बरं झालं.
झालं, बरं झालं. त्याच्याच असं झालं ना, कुणाचं काय ते आता काय आता आज मनकच आपली कोणा सक्सेस होतं का?
नाही होत, होत.
हे बघितलं काही असं फायनल असं येतं तिथून.
अरे बापरे!
हा.
होय की, तुमच्या मानावर लय फाडलेला आहे की राव.
हा.
बरोबर आहे की राव. मामाचं महत्व दांडगं आहे.
शक्ती नाही हाईच.
हायच.
आता माणसाला काय आहे, ही आपली असं आपली सारखी माणसं चांगली नाही त्यांना तर बाळाच्या मेटरामुळं चांगलं चांगलं झालं ते सगळी सेवा केली सगळी.
हां. बर बर.
बकरी फिकरी सगळी सांभाळत होतो मस्त व्यवस्थित.
बर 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 बर.
मग ते घोडा नाचवाय पण येत होता.
होय.
हा, लय आता इथे आता आपला घ्यायचं ना काय झालं, काल आमची ते एक मैत झाली, त्याच्यामुळे काय झालं आज याय.
बर बर. हां.